कैलास सरकडे साहेब, तुम्ही पण सातत्याने झोपडपट्टीवासियांसाठी काम करता. आपण या समितीचे सल्लागार आहात, खजिनदार आहात सॉरी. तर काय इथल्या जनतेला संदेश द्याल?
एकीकडे आपण बघतो की छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य निर्माण केलं, ते स्वराज्य निर्माण करत असताना 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊनच हे जे काही महाराष्ट्रामध्ये त्यांनी ज्यांची गडकिल्ले जिंकले, तिच्यामध्ये मोलाचा वाटा जर तसं बघायला गेलं तर ह्या गोरगरीब जनतेचा आहे. आणि त्या गोरगरीब जनतेवर एक प्रकारे शासनाला आम्ही विनंती करूनसुद्धा शासनाला वेळोवेळी आम्ही निदर्शनात आणून दिलं की आपल्याकडे मुबलक साठा नसेल त्या ठिकाणी आमचे टाटा सोशल इन्स्टिट्यूटचे काही विद्यार्थी असतात, युवा संस्थेचे काही विद्यार्थी असतात, त्यांनी तुम्हाला सर्वे करायला आम्ही मदत करू. शासनाने मान्य करूनसुद्धा ते हलगर्जीपणा करण्याचं काम या ठिकाणी करतात. आणि जोपर्यंत या नवी मुंबईच नाही तर एकूण महाराष्ट्रात नाही देशातसुद्धा की जोपर्यंत आपल्या देशाचे पंतप्रधान या पंतप्रधान पदावर असताना घोषणा करतात की 2022पर्यंत सर्वांना आम्ही घरं देऊ, परंतु 2025 उजाडलंय तेव्हाही या लोकांना घराची साधी आशाही सुद्धा ते या ठिकाणी पल्लवित करून सर्वेसुद्धा करत नाहीत. ही लाजीरवाणी बाब शासनाला आम्ही विनंती करतो की तुमच्याकडनं होत नसेल तर आम्ही त्या ठिकाणी आमच्या संस्था संघटनांना एकत्र येऊन हे करू आणि जोपर्यंत तुम्ही आमच्या झोपडपट्टीवासियांचा सर्वे करत नाही तोपर्यंत आम्ही घर हक्क संघर्ष समिती इतरही आमच्या संस्था संघटना त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही. वेळोवेळी मोर्चा आंदोलन करून शासनाला आम्ही हे दाखवून दिलेलं आहे, परंतु शासनाने यावर कानाडोळा करत आहे. शासनाने आता तरी डोळे उघडून या जयंतीच्या निमित्तानं मी त्यांना विनंती करतो की आपण एकीकडे महापुरुषांची विनंती अमृत महोत्सव आणि संविधानाचा 75 वर्षाचा सुवर्ण महोत्सव साजरा करता, परंतु लोकांवर अन्याय करता, हा अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे, एवढीच मी शासनाला या माध्यमातून विनंती करतो.
नमस्कार खाजामिया पटेल साहेब, आज इथे एकता नगर वाशी नवी मुंबई शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. काय संदेश द्याल तुम्ही इथल्या झोपडपट्टीच्या रहिवाशांना?
झोपडपट्टीमध्ये राहणारे गोरगरीब आहेत, त्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्यांना महापुरुषांची जाण आहे, बरोबर. म्हणून ह्या झोपडपट्टीवाशाने आज छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती ह्या एकतानगर ग्रीन पार्कमध्ये साजरी करण्यात आलेली आहे. ह्या जयंतीला आमचे घर हक्क संघर्ष समितीचे सल्लागार ॲडव्होकेट निकाळजे साहेब उपस्थित झालेत. ह्या घर हक्क संघर्ष समितीचे खजिनदार कैलास सरकाटे साहेबसुद्धा उपस्थित झालेत. या घर हक्क संघर्ष समितीचे संघटक उल्हास नेरकरसुद्धा उपस्थित झालेले आहेत. तसेच रिपब्लिकन सेनेचे ऐरोली विधानसभेचे अध्यक्ष प्रकाश वानखेडेसुद्धा उपस्थित आले. या निमित्ताने आम्ही या झोपडीवाशांना एवढंच मेसेज देऊ शकतो की ज्या ज्या या महापुरुषांनी गोरगरिबांना माणुसकीची जाण करून दिलेली आहे, म्हणून ही माणुसकीचं जतन व्हायला पाहिजे, म्हणून ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी या झोपडपट्टीमध्ये करण्यात आली.
सुजित सर, आपण या घर हक्क संघर्ष समितीचे सल्लागार आहात, या झोपडपट्टीवासियांना जयंतीद्वारे काय संदेश द्याल आपण?
मी प्रथमतः तर एकता नगर 5 या झोपडपट्टीवासियांचं हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जनतेसाठी ते झिजले आणि आपल्या जनतेचे सगळे प्रश्न त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र शासनाने त्यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरा करतात, पण महाराष्ट्र शासन जे वायदे करते, जे आश्वासनं देते, ते आश्वासनं पूर्ण करत नाही. 2011पर्यंत इथल्या सर्व झोपडपट्टीवासियांना सुनिश्चितता दिली की बाबा तुम्हाला घर आम्ही देऊ, थोडे मोबदला घेऊन घर देऊ, पण घर देऊ अशी सुनिश्चितता दिलेली असताना पंतप्रधान आवास योजना अंतर्गत 2022ला 22पर्यंत घरं मिळत असे आश्वासन दिलेलं असताना सुद्धा इथल्या लोकांचा सर्वे होत नाही. तर आमची या जयंतीनिमित्त शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी या सर्व झोपडपट्टीवासियांचा सर्वे 2024मध्ये म्हणजे आता 25मध्ये सर्वे करायला पाहिजे आणि सर्वे झाल्यावरतीच कोणतीही तोडक कारवाई त्यांनी करायला पाहिजे, तरच खरं शिवाजी महाराजांचं जनतेचं राज्य महाराष्ट्रामध्ये असेल.